नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे, उन्हाळा पद उन्हाळी पदार्थ. तर हे हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे तुम्ही वर्षभर ड वर्षभर याची भाजी बनवून क भाजी बनवा बनवता येते. तर हे सांडगे बनवूया, उन्हाळी पदार्थ, चला बनवूया. तर हरभऱ्याचे सांडगे बनवण्यासाठी मी रात्रभर पाण्यामध्ये हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती. नंतर स्वच्छ धुवून घ्यायची. मी ही हरभऱ्याची डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर तुमची पण तयारी झाली असेल उन्हाळी पदार्थ बनवण्याची. तर ही डाळ मी व्यवस्थित धुवून घेते दोन पाण्याने. नंतर स्वच्छ डाळ धुवून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त अशी बारीक अशी फिरवून घ्यायची. तुम्ही जात्यावरती दळली तरी चालेल, पण आता जात्यावर तेवढं कोणी जळत नाही. तर मी मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेते. तर हे सांडगे बनवायला जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर बनतात. तर बघा, मी ही डाळ आता व्यवस्थित दळून घेतली. नंतर याच्यामध्ये कस्तुरी मेथी हातावरती चोळून घ्यायची. ही वाळवलेली मेथीची भाजी आहे, याची मी पेस्ट करून घेतली. नंतर वाळवलेली हरभऱ्याची भाजी आहे, कन्नीची भाजी, तर ही भाजी पण टाकून घेतली. या हरभऱ्याच्या कन्नीच्या भाजीचा स्वाद खूप छान येतो, म्हणून सांडग्यामध्ये एक नंबर टेस्ट लागते. जिरं टाकायचं, लाल तिखट लाल तिखट हळद आणि चिमूटभर मीठ टाकायचं. तर हे तिखट लाल तिखट टाकल्याने याची भाजी पण खूप छान बनते. तर हे तिखट सांडगे आहेत हरभऱ्याच्या डाळीचे. तर व्यवस्थित मिक्स करायचं हे मिश्रण, दाखवलं तसं मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सर्व. खूप छान लागतात हे हरभऱ्याचे सांडगे. तुम्ही बेसन पिठाचे बनवले तरी पण बनतात, खूप छान बनतात. बघा किती मस्त असं मिश्रण तयार झालं आहे. नंतर मी हे आता परातीमध्ये छोटे छोटे असे सांडगे तयार करून घेते. तर मी मोठी परात घेतली आहे, तर या परातीमध्ये हे सांडगे बनवून घेते, छोटे छोटे आकाराचे असे सांडगे दाखवले तसे बनवायचे. तर मी सर्व सांडगे आता बनवून घेते. तुम्ही कापडावरती बनवायला टाकले तरी पण खूप छान होतात. तर मी परातीमध्ये टाकते, कारण वाळू घालायला पण सोपे जातात त्यासाठी.
तर बघा, मी सर्व सांडगे बनवून घेतले. आता हे सांडगे मी उन्हाला वाळायला ठेवणार आहे. तर हे सांडगे उन्हाला दोन तीन दिवस असेच वाळवून घ्यायचे आणि हे वर्षभर टिकतात. तर बघा, मस्त असे वाळले आहेत आणि याची भाजी पण खूप टेस्टी लागते. तर हे वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवा. धन्यवाद.